नमस्कार सर्वांना. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मुंबई आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात आज मोर्चा तिथं सुरू झालेला आहे आणि हा मोर्चा हरिभाऊ राठोड यांच्या समवेत भरपूर सारे प्रशिक्षणार्थी मुंबई आझाद मैदानावर आलेले आहेत आणि ह्या मोर्चातील काही क्षण बघूया.
माणसाचा जन्म झाला, गरीब एका एनटी समाजात ज्या माणसाचा जन्म झाला आणि देशाचं सर्वस्व स्थान असणाऱ्या लोकसभेत हरिभाऊ पोचले, तर असा जीवाभावाचा तुमचा आमचा सगळ्यांचा हरिभाऊ राठोड नावाचा आपला नेता आहे. या नेत्याच्या पाठीशी तुम्हाला आम्हाला उभं राहायचं आहे. जर आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, या योजनेअंतर्गत तमाम शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या पोरांच्या हाताला नोकरी मिळाली, पण ती नोकरी पूर्ण वेळ मिळू शकली नाही, ती फक्त सहा महिन्यासाठी आहे असं तत्कालीन मंत्री म्हणतात. पण आम्हाला सांगायचं आहे, हरिभाऊ राठोड यांच्या आम्हाला यांच्या सदविवेक बुद्धीवरती विश्वास आहे. हरिभाऊ राठोड हे संसदेतही जाऊन आणि महाराष्ट्राच्या विधानसभेतही जाऊन आमच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे लढत आहेत आणि यापुढे येणाऱ्या काळातही लढतील आणि या बळीराजाच्या पोरांना खरंच न्याय मिळेल ही आजच्या दिनी तुम्हाला शाश्वती देतो. आणि
पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, यांनी तुम्हाला सांगतो नक्कीच आपल्या या लढ्याला यश आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, ही मात्र तुमच्या या उपस्थितीमुळे ग्वाही वाटते असं मला एवढं सांगावं असं वाटते.
खूप आहे का तीनशे मजुरी खूप नाही आहे, कारण हे एक, एक मानसिक दृष्ट्या काम आहे आणि इतक्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलांना समजत नाही त्या मुलांना शिक्षणाच्या वळणात त्यांना एक वळण देणं, शिस्तप्रिय पद्धतीने त्यांना शिकवणं ही इतकी सोपी गोष्ट नाही. तर मला असं वाटतंय की सरकारने याच्यावर थोडंसं लक्ष द्यावे, जेणेकरून हे सरकार आपल्याला असं म्हणता येईल की एक गरिबांच्या कल्याणाकरता असणार सरकार.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचा जो आज महामोर्चा होता मुंबई आझाद मैदान येथे, तर तो चांगल्या पद्धतीने झालेला आहे. माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा चांगल्या पद्धतीने पार पडला. तर यामध्ये अनेक प्रशिक्षणार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने आपले मनोगत व्यक्त केलेले आहेत आणि नक्कीच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री मंगल प्रभात लोढा याविषयी नक्कीच चांगल्या पद्धतीने यावर निर्णय घेतील आणि प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी वाढेल. जे पण प्रशिक्षणार्थी जुडले आहे त्यांनी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वांनी एकत्र येऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जो कार्यकाळ आहे तो नक्की वाढेल. सर्वांनी एकत्र येणे खूप महत्वाचे आहे आणि एकत्र येऊन एकत्र राहा सर्वांनी, नक्की तुमच्या प्रयत्नाला नक्की यश भेटेल. धन्यवाद.